करू सुरू आज आदरणीय आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपल्या राज्यात जो एक ऐतिहासिक निर्णय आपण मच्छीमारांसाठी जो घेतला होता तो म्हणजे मच्छीमारीला कृषीचा दर्जा देणं आणि त्या तो दर्जा दिल्यानंतर ज्या ज्या सवलती जे जे फायदे आपण शेतकऱ्यांना देतो ते सगळे फायदे आपण मच्छीमारांना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचललेली होती आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या सगळ्या निर्णयावर अधिकृत पद्धतीने शिक्कामोर्त होऊन त्याचा जी आर ही माझ्या हातात आहे जी आर ही निघालेला आहे आणि त्या निर्णयानुसार मत्स्य व्यवसाय कृषी समक्ष दर्जा दिल्यास मच्छीमार मत्स्य संवर्धन व मत्स्य खासदारांना किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत बँकेकडून दिलेल्या जाणाऱ्या रुपये दोन लाखाच्या मर्यादेतील अल्प मुदतीच्या खेळते भांडवल कर्जावर राज्य शा, राज्य शा, शासनमार्फत चार टक्के व्याज परतावा सवलत देण्याबाबतच्या योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे म्हणजे ह्या ज्या सवलती आपण आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी देत होतो आता जो पारंपारिक मच्छीमारी करणारा आणि समुद्रा मच्छिमारी करणारा जिथे राज्यामध्ये जे काही मच्छीमार आहे जवळपास पंधरा लाख मच्छीमारांची नोंद आहे त्या सगळ्या जणांना हा लाभ आजपासून त्यासंबंधी मिळणार आहे मला विश्वास आहे की हा जी आर निघाल्यानंतर आमच्या आमच्या शेतकऱ्यांप्रमाणे कर... शेत मच्छीमारांना पण आर्थिक समृद्धीच्या दिशेने घेऊन जाणारा हा एक महत्त्वाचा निर्णय आहे त्याचबरोबर आज कोकणामध्ये सिंधुदुर्ग असो अन्य जिल्ह्यामध्ये होणाऱ्या पावसाळ्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जे काही भातशेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय त्याच्या त्या सगळ्या परिस्थितीवर आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं आणि त्यानुसार झालेल्या नुकसानासंदर्भात जास्त जास्त नुकसान भरपाई आणि जास्त जास्त मदत शासनाच्या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी निर्देश दिलेले आहेत संबंधित खात्याचे सचिव त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून त्या त्या शेतकऱ्यांना मग भातशेतीच्या शेत शेतकरी असो अन्य शेतकरी असो त्यांना जास्त जास्त मदत आता पंचनामे सुरू असले तरी पण मी आपल्या माध्यमातून सगळ्यात भात शेती शे करणाऱ्या शेतकऱ्यांना विश्वास देतो की शासन हे तुमच्या बरोबर आहे आणि जास्त जास्त मदत तुम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे हा विश्वास या निमित्ताने देतो नहीं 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 रडीचा डाव आहे त्यांना माहिती आहे मॅच हरलेली आहे बॅट्समॅन पण नाही बॉलर पण नाही काहीच नाही यांच्याकडे पॅड लावण्याची पण लायकी नाही आणि म्हणून हरलेली मॅच का खेळावी म्हणून हे रड गाणे शेमड्या मुलांसारखं करायचं हे यांची सगळ्यांची लायकी आहे असंच रड गाणं लोकसभेच्या नंतर केलं नाही ते के बाबा कारण का एवढे खासदार निवडून आले आहेत यापेक्षा जे निवडून आलेले लोकसभेच्या नंतरच्या खासदार आहेत महाविकास आघाडीचे त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांना राजीनामा द्यावा आणि परत निवडणुकीच्या समोर जावं ना एवढेच तुमच्यामध्ये खुमखुमी आहे किंवा काही आग लागलेली आहे ना तर तुम्ही सगळ्या तुमच्या खासदारांना राजीनामा द्यायला लावा आणि चला घेऊ पोटनिवडणुका दिसतील काय काय परिस्थिती आहे मग कळेल वोट जी कुठं कुठून कसं निघतं ते सगळं कळणार मग आपण जर बघितलं तर त्याच्या निवडणुकीमध्ये किती फायदा होऊ शकतो बघा आजच्या काळात अगर किनारपट्टीचा भाग आणि मच्छीमार त्या संदर्भात अगर विचाराल या कृषीचा दर्जा दिल्यानंतर सामान्य मच्छीमारांना ह्याचा फरक जाणवलेला आहे आज काही झालं तर शेतकऱ्यांना आपण ज्याप्रमाणे टोकाची मदत देतो काही न विचार का मदत करून मदत देतो कारण का हे शेतीप्रधान राज्य आणि देश आहे म्हणून शेतकऱ्यांचा ना पाया स्वतःच्या पायावर उभं राहणं मग कुठल्याही पद्धतीचे संकट असो हे राज्य शासनचं नेहमी प्राथमिकता राहिलेली आहे आता ज्या ज्या योजना म्हणजे किसान क्रेडिट कार्ड सारख्या का योजनेचा लाभ थेट तुम्ही मच्छीमारांना देत आहे चार टक्के विमा चा हे सवलत बँकेतून सवलत देत ह्या सगळ्याचा फायदा मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीमध्ये थेट होणार आहे म्हणून गेल्या महिन्याचा त्यांचा त्यांचा उत्पन्न आणि येणाऱ्या महिन्याच्या उत्पन्नामध्ये जेव्हा वाढ दिसेल तर मग ते कोणामुळे आहे देवाभाऊच्या सरकारमुळे आहे हा जो काय फरक म्हणजे त्यांच्या राहणीमानामुळे जो फरक पडणार मुलगा पहिला मोटर बाईकवर जायचा आता गाडीमध्ये जायला लागला हा कोणामुळे झाला मच्छीमाराचा मुलगा जेव्हा आज बाईक चालवतो उद्या गाडीमध्ये बसेल तो, तो पहिला आभार टिकस्टाक मारण्याच्या अगोदर देवाभाऊंना देईल हा जो फरक त्यांच्या आयुष्यामध्ये झालाय ना प्रतिबिंब निश्चित पद्धतीने तुम्हाला निवडणुकीमध्ये दिसेल आम्ही काम केल्यानंतर निर्णय घेण्यानंतर आम्ही मच्छीमारांच्या समोर आता जाणार आहोत आश्वासन देत बसलो नाही करणार बघणार केलेलं आहे जी आर काढला आणि आता मच्छीमार बांधवांनी आणि सामान्य जनतेनी बघावं की गेल्या अकरा महिन्यामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात असलेले हे राज्य सरकारने जे काही ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते हे रडगाणी सुरू आहेत ना निवडणूक याद्यांची हे सगळे जे गट्टे दाखवले जात आहेत हे त्याच्यामुळेच आहेत नितेशाचे आमदार दावा केला की एक दिवस सरकार माझ्या हाती जो आहे वडापाव वडापावचा स्टॉल आहे ना एक दिवस त्यांच्या हातात द्या वडापाव विका आणि परत घ्या बरोबर आहे नितेशि आज लेकर एक ऐतिहासिक निर्णय कॅबिनेटने पूर देशभर के अलग अलग राज्य तरी जरूर क्या हमारा हमारे महाराष्ट्र राज्य ने रे जो 9 मई दो हजार को जो निर्णय लिया उसके बारे में केंद्र सरकार ने हमारे डिपार्टमेंट के सचिव रामास्वामी जी के माध्यम से ये सारी मालूमत मंगाई है इन्फॉर्मेशन मंगाई है और उनका केंद्र सरकार का यह प्रयत्न है कि जिस तरीके से महाराष्ट्र ने एक मॉडल राज्य के तरीके से मछुआरों को इतनी बड़ी मदद कर की है आज किसान का दर्जा दिया है उसके वजह से उनका पर कैपिटल इनकम जो बढ़ेगा उनका उत्पन्न जो बढ़ेगा उसका उसको पूरे देश में कैसे उसको लागू किया जा सकता है इस बारे में स्टडी शुरू है देवा भा का ये मॉडल जरूर पूरे देश में फॉलो होगा इतना मैं विश्वासित हूं आज आज जिस तरीके से चुनाव आयोग ने प्रेस कॉन्फ्रेंस की घोषणा की तो विपक्ष इस पर चिल्लाने लगा हंगामा करने लगा कि बिना हम लोगों के सवालों के जवाब दिए इलेक्शन कमीशन अरे मगर ये सवाल लोकसभा के बाद आए नहीं ना जब ये हरा गुलाल उड़ रहा था पाकिस्तान जिंदाबाद के नारे हम सुन रहे थे तभी ये सवाल हमने सुने नहीं तभी भी अगर ये सवाल सुनाई देते तो आम लोगों को भी और इलेक्शन कमीशन को भी लगता कि ये सिंसियर लोग हैं ये हर चीज के ऊपर सवाल उठा रहे हैं और वोटिंग लिस्ट भी ऐसी निकालनी है जिसके वजह से अन्य लोगों के ऊपर अन्याय हो रहा है जो लोग उनको वोटिंग करने ही नहीं वाले हैं के ऊपर वोटिंग लिस्ट के ऊपर प्रश्न चिन्ह उठाना है और जो दो दो, दो चार चार बार नहीं बारह बारह तेरह तेरह बार कभी कभी हिजाब पहन के भी वोटिंग करते हैं उनके ऊपर कोई सवाल नहीं पूछता है हमेशा हिजाब पहने हुए महिला हिजाब पहने हुए हमेशा वो हमारी माता भगिनी नहीं होती बहुत सारे कंप्लेंट आए जब हिजाब पहन के भी चौदह चौदह पंद्रह पंद्रह बार वोटिंग हुआ है तो उसपे भी थोड़ा आक्षेप ये हमारे महाविकास आघाड़ी के लोगों ने लेना, लेना चाहिए ना ने सर, कहा कि सर, सर के वो बराबर है ना का मोहल्लों में होने जो वोटिंग है एक टाइम तेरह तेरह चौदह पंद्रह पंद्रह बार भी वोटिंग होने की कहानियां हम लोगों ने कान पे सुनी है इसलिए तो मैंने बोला ना कि अभी हिजाब पहनने के बाद कभी कभी हिजाब का मतलब मिसयूज भी होता है चौदह चौदह पंद्रह पंद्रह बार भी वोटिंग किया जाता है तो तभी इन लोग मारने की भाषा नहीं करते उधर वो थोड़ा बीएमसी के वो जो वो जो मोर्चा जो है ना वो थोड़ा जरा मोहम्मद अली रोड में लेके जाते ना उसका फायदा हम लोग सभी को हो जाता थैंक यू